पर्सनली मेरी अपनी पर्सनली कोई इच्छा नहीं भाई, नहीं तो पिछले 25 साल जब तक कि मैंने लोगों को AB form बांटा हूँ, खुद के लिए भी रख लिया होता। मैं पार्टी बनाने वालों में से हूँ और भाषण वगैरह देना मेरा काम नहीं है। पार्टी को, संगठन को किस तरह से मजबूत किया जाए, मैं अपने काम जो मेरे को आता है मैं वही करता हूँ। इलेक्शन लड़ना मेरा काम नहीं। प्रमोद जी लड़ेंगे, इनको मौका मिलेगा तो ये ज़रूर लड़ेंगे।
तर आजची जी पत्रकार परिषद झाली, काय सांगाल, काय महत्त्वाचे विषय होते, येणाऱ्या इलेक्शनमध्ये काय भूमिका असणार आहे आणि काय काम असणार आहे?
लोक जनशक्ती पक्षाच्या वतीनं येत्या महाराष्ट्रामध्ये विधानसभा, सॉरी, येत्या पंचायत समिती असतील, महापालिकेच्या निवडणुका असतील, या निवडणुकामध्ये निवडणूक लढण्याकरता आमच्या कार्यकर्त्यांची इच्छा होती. त्यामुळं आजची बैठक आम्ही बोलवली होती आणि NDAसोबत आम्ही राहून NDAसोबत निवडणूक लढवण्याचा आमचा निर्णय झालेला आहे. परंतु NDAसोबत राहत असताना काही NDAच्या प्रमुख लोकांना आम्ही भेटणं पण गरजेचं आहे, ज्यामुळं NDAच्या लोकांनी आम्हाला हे बैठका आणि बैठकीबरोबरच आम्हालासुद्धा त्यांनी मीटिंगमध्ये स्थान दिलं पाहिजे. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये जिथं जिथं निवडणुका होतील त्या त्या ठिकाणी आमच्या पक्षाच्या उमेदवारांना पाठिंबा दिला पाहिजे, त्यांना सोबत ठेवलं पाहिजे. ही आमची आजची भूमिका पक्षाची होती.
अच्छा, आणि इलेक्शनच्या अनुषंगाने काय तयारी आहे सध्या बाकी?
महाराष्ट्रभर आमचे कार्यकर्ते त्या दृष्टिकोनातून कामाला लागलेले आहेत. प्रत्येक ठिकाणी आमचे कार्यकर्ते जिथं उभं राहणार तिथं आम्ही सगळ्या जिल्हाध्यक्षांच्याकडून यादी मागवतो आहे. एकदा यादी मागून त्या ठिकाणी आम्ही सर्वांना बरोबर घेऊन आणि आम्ही NDAकडे मागणी करू की आम्हाला या जागा इथे मुंबईमध्ये असेल, इतर ठिकाणी असतील, त्या त्या ठिकाणी आम्ही आमच्या जागा मागवू.
कोणत्या पक्षासोबत युती करण्याची?
आम्ही NDAसोबत राहणार आहोत. NDAसोबत आम्ही आहोत. वर पासवान साहेब स्वतः NDAसोबत असल्यामुळे आम्हाला आता NDAसोबतच राहायचं आहे, परंतु NDAने सुद्धा आम्हाला सोबत ठेवलं पाहिजे.